हे लखबा माझिया बांगड्याची माळ लिंबावानी डोळ उभी आहे नदीच्या काठाला. उभी आहे नदीच्या काठाला. लखबाई उतरा झालाय भेटीला. लखबाई उतरा झालाय भेटीला. लखबाई उतरा झालाय भेटीला. दरपुनवेला घालतो या साथ, हातात चंग पायी वाकी वाट. दरपुनवेला घालतो या साथ, हातात चंग पायी वाकी वाट. घाबरान लेतो उंच घेतो, घाबरान लेतो उंच घेतो, सदा पाण्याचा घोटाळा, सदा पाण्याचा घोटाळा. लखबाई उतरा भेटीला. लखबाई उतरा भेटीला. हो गजराला सुरुवात करतोय.
आज भाग्य उजळले या शुभ दिनी, आज भाग्य उजळले या शुभ दिनी, बाप्पाला पाहूया डोळे भरुनी, तुझे रूप मनोहर ते. मोरया बाप्पा मोरया, तुझा जय घोष हा चालली. मोरया बाप्पा मोरया, तुझा जय घोष हा चालली. मोरया बाप्पा मोरया, तुझा जय घोष हा चालली. आज भाग्य उजळले या शुभ दिनी, हो बाप्पाला पाहूया डोळे भरुनी, हो तुझे रूप मनोहर ते. मोरया बाप्पा मोरया, तुझा जय घोष हा चालली. मोरया बाप्पा मोरया, तुझा जय घोष हा चालली. मोरया बाप्पा मोरया, तुझा जय घोष हा चालली. सुखकारी तू दुखारी, भक्तांचा तू कैवारी. सुखकारी तू दुखारी, भक्तांचा तू कैवारी. बघा बुवा, खरोखर आज जर आपलं कोण आराध्य दैवत असेल तर गणपती गणराज. आद्य पूजेचा पहिला मान आपण त्यालाच देतो. या सर्वांच्या हृदयामध्ये गणपती बाप्पांचं सर्व दर्शन घेत असतात. या संपूर्ण जगताचे जर कोण आराध्य दैवत असतील तर ते म्हणजे गणपती गणराज, बरोबर ना बुवा? म्हणून काय म्हणतोय बघा, सुखकारी तू दुखारी, भक्तांचा तू कैवारी, सुखी भक्तांची पदरी घेऊन संकट भक्तांना तू तारी. त्रिभुवनी देवा कीर्ती तुझी, त्रिभुवनी देवा कीर्ती तुझी, साऱ्या ब्रह्मांड गाजते. मोरया बाप्पा मोरया, तुझा जय घोष. मोरया बाप्पा गर्व करुणी भजनी बुवा नाही टिकला कलेतुनी. बुवा, आजच या गझलाचं कवन केलंय मी स्वतः, एक थोडस लिहिलंय बघा. गर्व करुणी भजनी बुवा नाही टक नाही टिकला कलेतुनी. बघा बुवा, अभिमानी गर्वी भाषा कधीच भजनामध्ये आणू नका, कारण मगाशी तुम्ही बोललात की आपण भजनी बुवा आहोत आणि या कलेतूनच आपलं शेवटचा अंत होणार आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे बुवा गर्व वगैरे काही नको. आणि जरा असं समोर महिला वर्ग बसलाय म्हणजे त्यांना काय वाटू दे नको, असं काय बोलू नका बुवा. तर मगाचा मडक्याचा विषय माझ्या लक्षात आहे. ओय, मगाचं बिल मगाचं बिल बुवांना झोंबलं काय बुवा, होय ना? मगाचा बिलाचा जो विषय मी सांगितला त्याच्यावर मला बोलले मला काय जमतलं नाही, लोक हसली बाहेर. हो, आणि तुमचं मडक्याचं जे सांगितलं ना, खरोखर गणपती बाप्पा आपल्या समोर विराजमान आहे, बरोबर ना? हे असलं काहीतरी इथं नको. म्हणून काय म्हणतोय बघा, गर्व करुणी भजनी बुवा नाही टिकला कलेतुनी, फुकटच्या बातम्या नोहे करुणी कला दाखवू संगीतातुनी, आशीर्वाद बाप्पाचा घेऊनी, आशीर्वाद बाप्पाचा घेऊनी रमू रसिक जनाला. मोरया बाप्पा मोरया तुला जय घोष हाताने, मोरया बाप्पा मोरया तुला जय घोष हाताने, मोरया बाप्पा मोरया. आंबे शेतचा राजा पावतो या नवसाला, आंबे शेतचा राजा पावतो या नवसाला, बघा बुवा, खरोखर हाय, गणपती बाप्पा आपल्या समोर विराजमान झाले. खरोखर नवसाला पावणारा गणपती बाप्पा. बुवा भजन भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. हे भगवंताचं नामस्मरण आपण कुठेतरी करत असतो आणि ते नामस्मरण करता करता बुवा आज काळच बदलून गेलाय, नाही का? पूर्वी परशुराम पांचाळ बुवा, कदम बुवा, पाटील बुवा काय बाऱ्या करायच्या आणि आता ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आलाय, सर्व पद्धतच बदलून गेले. काय सालपाटी काढायची असते ते समोरासमोरच काढायची, काय बुवा, होय ना? तर मंडळी बघा, आमचे पाटील बुवा काय म्हणायचे. खो खो खेळती सौंगडी सौंगडी, खो खो खेळती सौंगडी सौंगडी, खो खो खेळती सौंगडी सौंगडी, खो खो खेळती सौंगडी. खो खो खेळती सौंगडी सौंगडी, खो खो खेळती सौंगडी सौंगडी, खो खो खेळती सौंगडी. दोन्ही बाजूला रोनी दोन खांब, पोरे उलटी सुलटी बसती लांब लांब. दोन्ही बाजूला रोनी दोन खांब, पोरे उलटी सुलटी बसती लांब लांब. दोन्ही बाजूला रोनी दोन खांब, पोरे उलटी सुलटी बसती लांब लांब. कृष्ण बघिले उडी मारितो ना.
शुभम वायंगणकर यांच्याकडून शंभर रुपयाचं असं बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद. पांचाळ बुवा आपले काय म्हणायचे? तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना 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 गजानना. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना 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 गजानना. रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर, आम्ही कोकणचे संतान आमचं भरून येई उर, भरून येई उर, भरून येई उर. नारळी भोपळी करवंदा लाल बोंडू काजूच्या लांबा, नावारूपाला आलाय जगात देवगड हापूस आंबा. गांगुर माळवीर भूतनाथ दारुबाई बाई माता, रामेश्वर हरेश्वर गांगेश्वर कुणकेश्वर यांची आमच्यावर सत्ता. गुरव घाडी त्यांचे पुजारी गावोगावी सुताराची शाळा. काय बोलूकच मार्ग नाही यार, जोडीला सुतार आहे ना. गुरव घाडी त्यांचे पुजारी गावोगावी सुताराची शाळा, होतई नामदार पाटील फौजदार सांभाळी देवळानी कुळा. बाप्पा मोरया गजानना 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 गजानना. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना.
गजानना गजानना गजानना. त्याचप्रमाणे काशीराम परब आपले काय म्हणायचे, भुंकणारे भुंकू दे नको त्यांचा संग, आम्ही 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 गाऊ पांडुरंग, आम्ही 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 गाऊ पांडुरंग, आम्ही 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 गाऊ पांडुरंग. भुंकणारे भुंकू दे नको त्यांचा संग,
भुंकणारे भुंकू दे नको त्यांचा संग, आम्ही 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 आम्ही
गाऊ पांडुरंग,
आम्ही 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 आम्ही
गाऊ पांडुरंग,
आम्ही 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 आम्ही
गाऊ पांडुरंग, गाऊ पांडुरंग. अशी या बुवांची अजरामर गाणी आहेत. म्हणून काय म्हणतो बघा, आंबे शेतचा हा हो राजा पावतो या नवसाला, भक्ती भावाने रसिक डोलतो बाप्पा पाहतो मकरातुनी, बाप्पा पाहतो मकरातुनी, कवन करतो तुझे मी सिद्धेश, कवन करतो तुझे मी सिद्धेश, तुझे चरण स्पर्शुनी. मोरया बाप्पा मोरया तुझा जय घोषाचा रे, मोरया बाप्पा मोरया तुझा जय घोषाचा रे, मोरया बाप्पा मोरया तुझा जय घोषाचा रे. आज भाग्य उजळले या शुभ दिनी, बाप्पाला पाहूया डोळे भरुनी. आज भाग्य उजळले या शुभ दिनी, बाप्पाला पाहूया डोळे भरुनी. तुझे रूप मनोहर ते, मोरया बाप्पा मोरया तुझा जय घोषाचा रे, मोरया बाप्पा मोरया तुझा जय घोषाचा रे, मोरया बाप्पा मोरया तुझा जय घोषाचा रे.